Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी ICUचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण ICU सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन.
हे केलेलं आहे निषेध, नितेश राणेचा निषेध व्यक्त केलेला आहे. कशामुळं, काय तुमचं मन दुखावले ते सांगा.
वेळोवेळी पोलिसांच्या विरोधात चुकीचे वक्तव्य करणाऱ्या या प्रथमतः नितेश राणेचा जाहीर निषेध करतो. कुठंतरी जातीय द्वेष निर्माण करणे, जातीय तेढ निर्माण करणे, कुठंतरी पोलिसांच्या विरोधात चुकीचं वक्तव्य करणे. काल अकोल्याच्या सभेमध्ये नितेश राणेंनी असं वक्तव्य केलेलं आहे की हे पोलीस माझे काही वाकडं करत नाहीत, माझा बाप सागर बंगल्यावर बसलेला आहे. मला यांना विचारायचं आहे, मग नारायण राणे आपले कोण आहेत? सागर बंगल्यावर जर बसलेला तुमचा बाप असेल तर नारायण राणे आपले कोण आहेत? हा प्रश्न सर्वसामान्य जनतेकडून आपल्याला विचारण्यात येत आहे. आपण म्हणत आहात की बाबा सागर बंगल्यावर माझा बाप बसलेला आहे, पोलीस माझं काही वाकडं करू शकत नाहीत. पोलिसांनी फक्त रेकॉर्डिंग करून आपल्या बायकोला दाखवण्यात यावं असं त्याचं वक्तव्य आहे. त्या वक्तव्याचा जाहीर निषेध करतो. प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या कडून अशा लोकांना ठेचून काढण्यात यावं. गृहमंत्री साहेबांना, देवेंद्र फडणवीसांना विनंती करतो, देवेंद्र फडणवीस साहेब, बीजेपीची प्रतिमा अशा लोकांना घेतल्यामुळे मलिन होत आहे. आपण याच्या गांडीवर लाथ मारून याला हाकलून द्या, असं प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आपल्याला सांगत आहोत. वेळोवेळी पोलिसांचा अवमान करणे, हेच पोलीस जर तुझ्या मागं पुढे नसले तर तो सोलापुरात काय, कुठं महाराष्ट्र राज्यात फिरू शकत नाही, हे त्यांना जाणीव करून द्या. आणि जेवणाच्या ताटावरनं त्यांच्या वडिलाला उचलल्यामुळे नितेश राणे पोलिसांच्या मागे लागलेत असं मला म्हणायचं आहे. पण लक्षात ठेव, पोलिसाची काठी कुठलंही जात धर्म काही न बघता प्रत्येकाच्या गांडीवर किंवा अंगावर पडत असते, हे फक्त लक्षात ठेव. आज तू सत्तेच्या माजामुळे बोलत आहे, उद्या सत्ता गेल्यानंतर 100% पोलीस काय आहेत हे तुला दाखवून देतील आणि प्रहार जनशक्ती पक्ष सुद्धा तुला दाखवून देईल, या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद.
आपण काय केलं आज?
आम्ही डुक्कर जे आहे, डुकराला आणून डुकराच्या ह्याला तोंडावर किंवा डुकराच्या अंगावर नारायण राणेची प्रतिमा टाकलेली आहे आणि त्याचा नितेश राणेची प्रतिमा टाकलेली आणि त्याचा जाहीर निषेध केलेला आहे आमच्या प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने.
ची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिद जवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.